चौदा लाखात प्लॉट बघत असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी.
मित्रांनो, मी भूषण आणि आज मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे नाशिक इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियम जवळ आणि चांभार लेणीच्या पायथ्याशी जबरदस्त असा रेसिडेन्शियल प्लॉटचा प्रोजेक्ट. चला, आपण प्लॉट बघूया.
तर हा आहे आपला रेसिडेन्शियल अँड कमर्शियल प्लॉटचा लेआउट. या ठिकाणी तुम्हाला एकाहत्तर वारांपासून तीनशे दहा वारांपर्यंत प्लॉट सायझेस अवेलेबल आहेत. यामध्ये नऊ मीटर आणि अठरा मीटरचे डब्ल्यू बी एम रोड तुम्हाला बघायला मिळतील. सोबतच plot numbering, demarcation, tree plantation आणि सेपरेट सात बारा तुम्हाला प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. कनेक्टिव्हिटी पाहता नाशिक गुजरात हायवे फक्त पाचशे मीटर अंतरावर आहे. चामर लेणी पाचशे मीटर अंतरावर आहे. इंटरनॅशनल क्रिकेट स्टेडियम फक्त तीन किलोमीटर, राव हॉटेल दोन kilometre, Nashik R T office तीन किलोमीटर आणि मार्केट यार्ड फक्त चार किलोमीटर अंतरावर आहे.
तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला प्रोजेक्ट? अधिक माहितीसाठी खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आपली साईट व्हिजिट बुक करा. धन्यवाद.